दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण अनेक सुविचार वाचतो. सुविचार आपल्याला कुठेतरी पाटीवर लिहिलेले सुद्धा दिसतात आपल्याला. कधी कधी असं ऐकतो की शब्दानी गेलेला बाण हा परत येत नाही. आपल्या ज्या तोंडातून शब्द बाहेर पडतात ते परत आपण घेऊ शकत नाही किंवा जो मारलेला बाण आहे तो परत आपण फिरवू शकत नाही. आपण खूप बोलतो आणि खूप शिव्याशाप देतो आणि मग त्याला आपण असं म्हणतो की तो तोंडाचा तोफखाना आहे, नाही का? जो जास्त बोलतो, जास्त शिव्याशाप देतो, आपण बोलतो ह्याचं तोंड आहे की तोफखाना आहे, असं आपण बऱ्याचदा बोलतो. आपण त्याला म्हणतो की आपण ह्या असा पण सुविचार किंवा आपण असं पण वचन वाचतो की जर शस्त्राने घाव केला तर तो कदाचित बरा होऊ शकतो, परंतु शब्दांनी केलेले घाव कधी भरून येऊ शकत नाही आणि ती जखम आहे ती कधी भरत नाही. म्हणून बघा, स्तोत्र संहिता 141 आणि तिसरं वचनामध्ये दावीद राजा काय म्हणतो, Psalm 141 and verse 3, ह्यामध्ये दावीद राजा म्हणतो की हे परमेश्वरा, माझ्या मुखावर पहारा ठेव, माझ्या वाणीचे द्वार सांभाळ. बघा की कशा प्रकारे दावीद सुद्धा एक राजा आहे, तो सांगतो की माझ्या मुखावर आपला पहारा ठेव आणि माझ्या वाणीचे द्वार सांभाळ. म्हणजे ह्याच्यामधून जे काही शब्द निघतील त्याला तू कंट्रोल कर, त्याला तू सांभाळ. आणि प्रत्येक माणसाने मला वाटतं दिवसाची सुरुवात करत असताना हे वचन वाचावं, हे वचन पाठ करावं. कारण आपण दिवसभरामध्ये आपण किती बोलतो, काय बोलतो, कदाचित आपल्या लक्षात येणार नाही आहे ते. याकोब बघा आपल्या पत्रामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये काय म्हणतो की जीभ ताब्यात ठेवा. त्यांनी तो पूर्ण अध्याय त्याच्यावर लिहिला आहे. जेम्स चॅप्टर 3 ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की घोड्याला लहान लगाम लागतो. बघा, पूर्ण तो त्या घोड्याला एवढ्या कंट्रोल करू शकतो. मोठं जहाज आहे पण छोटंसं लहान सुकाणू असतं, ते त्याला एवढ्या मोठ्या जहाजाला कंट्रोल करू शकतं. त्याचप्रमाणे जीभसुद्धा हा खूप छोटा अवयव आहे आणि ती संपूर्ण शरीर आपलं ताब्यात घेते, संपूर्ण शरीराचा कंट्रोल घेते. आणि ह्या याकोबाच्या पत्रामध्ये जिभेला आगीचं सुद्धा उपमा दिलेली आहे की एक लहानशी आग जी आहे ही संपूर्ण जंगल पेटवू शकते. आपली जीभ जी आहे खूप सांभाळून वापरा, त्याच्यातून निघणारे शब्द जे आहेत हे खूप सांभाळून त्याचा वापर करा. आपली जीभ जी आहे हे आपलं कुटुंब मोडू शकते, आपलं चर्च मोडू शकते, आपली मंडळी मोडू शकते. आणि ही जीभ आपलं कुटुंब, आपलं चर्च, आपलं मंडळी एकत्र सुद्धा जोडू शकते. देवाकडे प्रार्थना करा की त्याने आपल्या तोंडचे शब्द त्याच्या नियंत्रणामध्ये ठेवावे, जेणेकरून आम्ही जे काही बोलू त्यामुळे इतर कोणीही दुखावणार नाही, ह्याची आपण काळजी घेऊया. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र तिसरा अध्याय 10 वचन, 1 Peter chapter 3 and verse 10. कारण जीविताची आवड धरून चांगले दिवस पाहावे अशी ज्यांची इच्छा असेल त्याने वाईटापासून आपली जीभ व कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.